नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा मित्र Chill Harry. आज आहे पोळा आणि आमच्या गावामध्ये पोळा असल्याच्या नंतर असे बैल गिलं घेऊन आम्ही चाललो आता बैल पोवाडायले. पाहू शकता बैल, आपला बैल कडकलेला आहे जरासा, कारण सकाळी सकाळी चालवला, चहा नाश्ता काहीच नाही त्याले. तिकडे एक बैल चालवला. आम्ही चाललो खडीच्या धरणावर, आपण जाऊया. पाहू शकता वातावरण. धरणावर येऊन पाहिलं तर कोणीच नव्हता. जाऊ द्या म्हणलं, आपल्याला इथेच पोवाडायचं. पाणी पण एक नंबर छान आहे. मग लगेच भाऊ गिऊ आले, म्हणे घ्या रे बा लवकर बैल पण, म्हणे चला ना बा लवकर घ्या ना, त्याला भुका लागल्या पा, आम्ही वडा लागलो तरी यायला लागले. अरे म्हणलं चला आंघोळी करून घ्या लवकर बा म्हणलं. लगेच मग एक बैल घेतला बा अंगा अंदर अंदर घेतल्यावर काय आंघोळी इंघोळी त्याची पार डुबक्या मारा लागला. आपला दुसरा बैल घेतला. आपले मित्र आले होते दीपक, आदित्य आणि ओमा. तिघाला म्हणलं बैल न्यायदा स्वच्छ पाण्यात धुवून आणा. ते लगे हाणा लागले बैल, जायच नाही. मग नेला बा पोवाडा त्याने कसा बसा. काही जण नदीच्या पलीकडून त्याचं चालू होतं आंघोळी करणं बैलाच्या, कारण यावर्षी लयच गर्दी कमी होती. भरपूर जणांना असे बैल विकले ना हो. मग निघालो बा अर्ध्या घंट्याने तिथून बैलाची आंघोळी इंघोळी करून घरी. घरी निघाल्यावर रस्ता पाहा लागले तुम्ही, ते एवढा बेकार रस्ता होता, वर येऊन दगड तर खालून चिखलच. हे पहिला एवढा चांगला रस्ता होता, यावर्षी कसं काय बिघडला आहे ट्रॅक्टर वगैरे याच्याच्यानं बिघडला बहुतेक. मग आलो लगेच कोठ्यावर. कोठ्यावर आल्यावर लगेच बैल गेलं बांधले, पाणी गिनी पाजले की निघालो घरी. घरी येऊन पाहतो तर काय, घरी आल्यावर काय गोंडे वगैरे घुंगरू वगैरे आले, कलर देणं चालूच होता. मग आलो कोठ्यावर, आपले बाबा काका येणं चालूच होते, कारण बैलाले आपल्याला येसनी शिंगाले कलर वगैरे द्यायचा होता. मग काय धरला आपला बैल आणि लगेच याचे शिंग वगैरे घासणं चालू केली, क्लीन करणं चालू केले, कारण बघ कलर द्यायचा होता, त्या कारणानं क्लीन पाहिजे ना. लगेच इकडे बैलाला आपल्या क्लीन करणं चालू होतं शिंग. मग लगेच कलर गेला द्यायला झाला चालू की दुसरा बैल आपला उड्याच मारे, शे येसनच टोचू देणे, धरूच देणे कोणाले. अरे म्हणलं बा धर लवकर, तो आज सण आहे. म्हणलं हे बारकं त्यातल्या त्यात मा इकडे जाय तिकडे जाय, खाली उतर वर उतर. अरे म्हणलं लागर रे, तरी इकडे हसायला लागला. जाऊ दे म्हणलं बा तू बैल धर बरं. मग जरा शांत बसला गडी. मग त्याला लयच गमलं ना हो. मग आलो घरी. घरी आल्याच्या नंतर काय मुकं बसतो का, बैल ओळखू आला पाहिजे ना आपला. मग चालू होता कलर देणं, पंजाच मारू, कारण कुणा बैल नेला नाही पाहिजे बापू, ओळखू आला पाहिजे ना. त्याच्यावर नाव घेऊ टाकलं. हे दुसरा तर एवढा तापड होता की त्याला धक्काय जमीन नाही. अरे म्हणलं मार तिकडे. मग लगेच झाली सुरू इकडे बैलाची पूजा वगैरे करणं, म्हणजे की कुंकू वगैरे लावला आणि घास वगैरे लावला, कारण घास वगैरे लावल्याच्या नंतर आपण जेवायचं असते. लगेच यायचं चालू झालं. मग आपल्या दुसऱ्या पण बैलाला घास वगैरे लावला, कुंकू वगैरे लागला, त्याचं झालं की लगेच आम्ही बसलो. म्हणलं भुका लागल्या, सर्वजण एका लाईनीत बसलो. आज लगे पुरणपोळ्या भजे गिजे विषयच वेगळा होता हो.
मग लगेच जेवणं गिवणं केले टकाटक. जेवणं झाले की 10-15 मिनिटात निघालो मंदिराकडे. मंदिराकडे आलो की लगे अशी चक्कर मारावं लागते, कारण लय जुनी परंपरा आहे की बैलाले पहिले चक्कर मारावं, त्याच्यानंतर सगळेच बैल एक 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 येत होते आपल्या मागं. म्हणजे की पहिले पण काही समोर गेले होते, सगळे बघू शकता इथे जमा झाले होते. इकडे आल्याच्यानंतर लहान मोठे सर्वजण या ग्राउंडवर जमा झाले होते. गावापासून 100 ते 200 मीटर अंतर असलेलं हे ग्राउंड आहे. तिथे सर्व 70 ते 80 जोड्या जमा झाल्या.
आता आहे तिच्यावर.
सगळ्यात जास्त आवाज तुझ्या येत आहे.
ग्राउंडवर आलो की वैष्णव पाटला सातबारा कोरा हे गोरा भेटला. कोरा होता एक नंबर हो, तापड विशेष नव्हता. ग्राउंडवर आल्याच्या नंतर भेटले आपले मित्र, लयच गमलं हो, विशेष नाही. तब्बल 70 ते 80 जोडी या तोरणाखाली उभी करणं ही खूप जुनी परंपरा आहे आणि अशीच परंपरा समोरही चालू राहील. मग लगेच अर्धा घंटा या तोरणाखाली बैल थांबू द्यायचे सर्वांचे, त्यांना ओवाळी गिवाळी झाल्या की धकू द्यायची, अशी जुनी परंपरा आहे आणि यावर्षी पण तीच परंपरा चालू राहिली. पाहिलं कसे पळतात आपले बैल पांडवरा गावामध्ये. आहो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पोळा एक नंबर झाला हो, परंतु यावर्षी खूप जोड्या हे कमी होत्या. कारण बैलजोड्याची संख्या कमी होण्याचं कारण म्हणजेच की ट्रॅक्टर वगैरे, आता भरपूर जणांकडे ट्रॅक्टर आले, त्याच्या कारणानं बैलजोड्या हे कमी झाल्या. समोर काय सांगा अजून कमी होतात का वाढते ते समोरचा प्रश्न राहिला. पण यावर्षीचा एवढा खास पोळा झाला मित्रांनो, आणि सर्व लहान मोठे इथे जमा झाले, बैल पोळं पळवले, एकमेकाला भेटले, एवढं गमलं की विशेष नाही. पाहू शकता सर्व काही जण गावामध्ये गेले. हे गावामध्ये गेले म्हणजेच प्रत्येकजण आपापल्या एटरामध्ये बैल फिरवत असते एक एक, पण आम्ही दोन्ही फिरवले. जाऊ द्या म्हणलं बाबा एकच दिवस असते, दोन्ही फिरवले. घासगीस चारा झाला की लगेच आलं कोठ्यावर. कोठ्यावर आलं की कुटार वगैरे टाकलं, कारण हे संध्याकाळचा बेत होता त्याचा. मग त्याला इथं बांधायचं, आराम गिराम करू द्यायचा मस्तपैकी. मग आलो लगेच पाया लागायला. पाया लागायची खूप जुनी परंपरा आहे. मला इथे आलो, पानगीन खाय भेटलं लगेच, काकाचं दर्शन गिर्शन घेतलं. पहिले आम्ही पूर्ण गावात फिरायचो, पण आता तेवढं काय राहिलं नाही, म्हणून आपापल्या एटाळात जायचं आणि फिरायचं, दर्शन घ्यायचं. असे करदुडे पण खूप भेटायचे, पण यावर्षी 2-3 भेटले, पण तेवढंच आशीर्वाद म्हणून भेटले, विषय गंभीर आहे. मला शेवटच्या घरी म्हणजे आपले काका आणि काकू, त्याचं दर्शन घेतलं, गप्पा मारल्या, लय छान वाटलं. तर मी कसा वाटला आपला व्हिडिओ, तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.